रिधोरा येथे महाशिवरात्री उत्साहात साजरी. रायगाव तालुक्यातील रिधोरा गावात महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाशिवरात्रीनिमित्त गावातील महादेव मंदिरात पहाटेपासून गावातील शिवभक्तांनी दर्शनाकरिता मोठी गर्दी केली होती. सकाळी मंदिर परिसरात महाआरती, अभिषेक आदी धार्मिक कार्यक्रम पार पडले. मंदिर परिसर शिवभक्तांच्या गर्दीने फुलून गेले होते.
आमच्या गावामध्ये राळेगाव तालुक्यातील रिधोरा गाव आहे आणि विशेष म्हणजे ना गाव सामूहिक वर्गणीमधून ही शंकरजीची मूर्त इथे मांडलेली आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या गावाचे एक म्हणजे सौभाग्य आहे की ही मूर्त आम्हाला चांगल्या प्रकारे लाभली आणि इथे आज महाशिवरात्रीनिमित्त सकाळी 5 वाजेपासून पूजा अर्चा होत आहे आणि <clears throat> भाविक भक्तांची गर्दीसुद्धा इथे वाढत आहे. आणि खूप आमचं एक भाग्य आहे की एवढी मोठी मूर्त आम्ही आमच्या गावामध्ये मांडून आम्ही तिची पूजा अर्चना आणि हे मंदिरसुद्धा पौराणिक आहे.
कशाचं मंदिर आहे?
विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे ते, सोबत बजरंगबलीची सुद्धा मूर्ती मोठी आहे, ते पुरातन काळापासूनची आहे. विशेष म्हणजे आमच्या गावाचं एक वैशिष्ट्य असं आहे की खूप वर्षाच्या आधीपासून असं म्हणतात की हा जो नाला आहे इथे बजरंगबलीचं मंदिर नाही का पूर्व पश्चिम दक्षिणेस असते, पण विशेष म्हणजे पूर्वपासून उत्तर दिशेले ही बजरंगबलीची मूर्त आहे. आणि असं म्हणतात की खूप वर्षाच्या आधी ही जी मूर्त आहे हे खूप मोठ्या महापुरामध्ये वाहत आली आणि तिथे अडकली. हे खूप नाही का म्हणजे पुण्याची गोष्ट आहे आमच्या गावाची, खूप महत्त्वाची आहे.
म्हणजे आज लोकसहभागातून रिधोरा गावामध्ये आपण महादेवाची मूर्ती बसवली.
हो, बरोबर.
किती वर्ष झाले या मूर्तीला?
ह्या मूर्तीला झाले 10 ते 12 वर्षे नक्कीच झालेले आहे माझ्या.
काय राहते काही मग महाप्रसादाचं की आयोजन करते काही?
हो.
महाशिवरात्रीनिमित्त प्रसादाचं?
बिलकुल करतात, पूजा अर्चना करतात, भजन वगैरे राहतात. आणि विशेष म्हणजे या मंदिरामध्ये गोरगरीब लोकांचे लग्न वगैरे पार पडतात.
ठीक आहे.
धन्यवाद सर.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.